संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. डॉ.पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा शिबिराचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे डॉ.पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगरचा विशेष श्रमसंस्कार शिबिर याचा उद्घाटन सोहळा मौजे दुधोंडी या गावामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे पलूस पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना सुरुवातीपासूनच सखोल अभ्यास केला पाहिजे, निश्चित यश मिळतं, फक्त परिश्रम करण्याची तयारी आवश्यक असते, असे सांगितले. त्यांनी विद्यार्थिनींना अडचणी काळामध्ये कसे सामोरे गेलं पाहिजे याचंही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी अध्यक्ष मिलिंद जाधव, भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाचे उपस्थित होते. यांनी सलग 3 वर्ष महाविद्यालयाने दुधोंडी गावामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत विविध सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवलेले आहेत. यापुढेही सर्व प्रकारे शिबिरासाठी मदत करू, असं त्यांनी आश्वासन दिलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मानसिंग बँक चेअरमन सुधीर जाधव उपस्थित होते. त्यांनी महाविद्यालयाने A++ मानांकन मिळाल्याबद्दल महाविद्यालयाचे कौतुक केलं. महाविद्यालयाचा स्टाफ अथक परिश्रम करत आहे, याचा अभिमान आहे, असे सांगितले. महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन आमदार डॉक्टर विश्वजित कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे. के. जाधव यांच्या मार्गदर्शनामुळे महाविद्यालयाची उत्तुंग अशी वाटचाल सुरू आहे, याचा आम्हाला अभिमान आहे, असे त्यांनी सांगितले. 7 दिवस चालणाऱ्या या शिबिरासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं सांगितलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर UV. Patil यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. शिबिरासाठी दुधोंडी गावातील ज्येष्ठ नागरिक, विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य रमेश देशमुख, तान्हाजी नलवडे, कुमार साळुंके, बब्बर मुजावर, संजय कुंभार, पत्रकार उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये प्रबोधनपर व्याख्याने, स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड, बंधारा बांधणे, आरोग्य तपासणी, कथाकथन असे विविध कार्यक्रम होणार आहेत. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर काकासाहेब भोसले, प्राध्यापक धनेश गवारी, PD Pudale, doctor Gauri Patil, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मग मी आमच्या वॉचमनला विचारलं की बाबा, इथं पेट्रोल बुक आहे का? तर तो म्हटला आहे. मग ते दाखव म्हटलं. मग मी बघितलं तर ते राजवाडा पोलीस स्टेशनच्या अंडर येतं. तर तिथं त्या पेट्रोल बुकमध्ये दररोज रात्री पोलीस येऊन तिथं सही करून, व्हिजिट बुकमध्ये सही करून जात होता. तर मग सांगायचा उद्देश एवढा की मी तिथं 10-12 वर्ष राहत होतो, प्रत्येक गोष्ट मला माहीत होती. तर मला हे माहीत नव्हतं की आपल्या सुरक्षिततेसाठी रात्री पोलीस पेट्रोलिंग करून तिथं येऊन सही करून जातो.